मागील अनेक वर्षांपासून स्मशान सेवेकऱ्यांसमवेत दिवाळीची सुरुवात करण्याची परंपरा संभाजी आरमारने यावर्षी देखील अबाधित ठेवली मोदी स्मशानभूमी येथे वर्षानुवर्षे ऊन वारा पाऊस सण वार कशाचीही तमा न बाळगता मृतदेहावर विधिवत अंत्यसंस्कार व्हावेत म्हणून कार्यरत असणाऱ्या या दुर्लक्षित वंचित कुटुंबियांना दिवाळी फराळ सुगंधी तेल उटणे साबण साडी टॉवेल ब्लँकेट आदी साहित्य भेट देण्यात आले तसेच त्यांच्या समवेत फटाके फोडत दिवाळीची सुरुवात करण्यात आली या प्रसंगी बोलताना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजातील तळागाळातील माणसाच्या सेवेचा सन्मान केला होता तोच शिवविचारांचा धागा संभाजी आरमार जोपासत असल्याचे सांगत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची ओळख या वंचित घटकाला करून देण्यासाठी यापुढे काम करणार असल्याचे सांगितले या प्रसंगी स्मशान सेवेकरी छोटू सुंदोळकर राजू डोलारे नागुबाई डोलारे मल्लेश घंटे शंकर सुंदोळकर निर्मला सगले तानिया डोलारे शोभा सगले आदेश डोलारे आदी संस्थान सेवेकरी कुटुंबियांना दिवाळी भेट देण्यात आली या प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे प्रदेश संघटक प्रकाश डांगे जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ प्रमुख सागर ढगे सरचिटणीस गजानन जमदाडे उपाध्यक्ष शशिकांत शिंदे अर्जुन शिवसिंग वाले जिल्हा संघटक अमित कदम जिल्हा उपप्रमुख सागर संगवे उपशहर प्रमुख यांच्या यांच्यासमोर संभाजी आरमार गेल्या पंधरा वर्षापासून त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने दिवाळीची सुरुवात या ठिकाणी स मोदी मशानपासून सुरुवात करत असते आज देखील संभाजी आरमारच्या वतीने मशानामध्ये सेवा करणाऱ्या आमच्या माता बहिणी असू द्या आमचे बंधू असू द्या हे वारंवार ऊन वारा पाऊस कसलाही ऋतू असू द्या त्या ऋतूमध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून मशानात मैताचं सर्व काही जे विधी असतात ते विधी त्यांनी त्यांच्या माध्यमातून करत असतात त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने आम्ही संभाजी अनमालच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांना फराळीचं सगळं साहित्य टावेल टोपी प्रत साड्या आणि सर्व दिवाळीचं उधनं वगैरे तेल असू द्या हे सर्व साहित्य संभाजी अनमाळच्या वतीने त्यांना आम्ही भेट देत असो देत असतो या दिवशी आज या ठिकाणी संभाजी अनमालचे संस्थापक श्रीकांत बापू डांगे असू द्या सर्व पदाधिकारी संभाजी अहमारचे इथं उपस्थित आहेत आणि मशानात सेवा करणारे सर्व इथं बांधव उपस्थित आहेत तर मी सर्वांना विनंती करतो की त्यांना फराळीचं भेट संभाजी अध्यक्ष संस्थापाध्यक्ष बापू डांगे यांनी देऊन सुरुवात करावी